अकिवाट येथील रिक्त असलेल्या तंटामुक्त अध्यक्षपद मंगळवारी म्हणजे 28 रोजी ग्रामसभेत निवडी होणार आहे. यावेळी अध्यक्षपदासाठी इच्छुकांची संख्या वाढतीये. यावेळी तंटे न लावणारा किंवा वादविवाद घालून भांडणे न पेटवणारा तंटामुक्त अध्यक्ष हवा, तसेच तंटामुक्त अध्यक्षपदासाठी मुकुट नको चेहरा हवा म्हणून योग्य पात्रता असणाऱ्याचीच निवड व्हावी अशी मागणी ग्रामस्थांमधून व्यक्त होते. सार्वजनिक, कौटुंबिक किंवा वैयक्तिक कामात सहभाग, महापुराच्या आपत्तीग्रस्त काळात गावासाठी मदतीला येणारे, सामाजिक उपक्रम, शिबिर व कर्तव्यात कसूर न करता सामाजिक बांधिलकी जोपासणारे, मतभेद न बाळगता सार्वत्रिक क्षमतेचा विचार रुजवणे, सत्याला सत्य खोट्याला खोटं ठरवून बहुमताच्या निर्णयाशी थांबणारे, दुजाभाव दुहेरी खेळी न करता समाजबांधव म्हणून कार्यतत्पर असणारा तंटामुक्त अध्यक्ष व्हावा अशी ग्रामस्थांची मागणी आहे. यावेळी प्रथमच अर्ज करणारे कुमार तवंदकर यांची चर्चा तंटामुक्त अध्यक्षपदासाठी योग्य निवड असल्याची चर्चा ग्रामस्थांमधून होती आहे. तवंदकर यांची बिनविरोध निवड व्हावी अशी चर्चा जोर धरते. तंटामुक्त अध्यक्षपदासाठी अनेक इच्छुक उमेदवारांकडून अर्ज दाखल होत आहेत. या निवडी कशा पद्धतीने होणार हे पाहण्यासाठी ग्रामसभेत ग्रामस्थांची मोठी गर्दी होणार आहे. गावातील अनेक तंटे पाहता स्वतःच्या स्वार्थापोटी नाही तर गावचे मतभेद दूर होण्यासाठी, गावच्या विकासासाठी तंटामुक्त अध्यक्षपदाच्या निवडी या पारदर्शक व्हाव्यात असं मत नागरिकांनी व्यक्त केलं आहे. अकिवाट प्रतिनिधी, मराठी S News.